जगन भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कोण म्हणते येत नाही? कोण म्हणते येत नाही? असं कसं येत नाही?
आज वरणगाव या ठिकाणी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेबांनी जो विश्वास व्यक्त करून या ठिकाणी आम्हाला वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी विधानसभेसाठी उमेदवारी दिली आणि गॅस सिलेंडर दिलं. महिलांना या ठिकाणी गॅस सिलां सिलेंडरशिवाय स्वयंपाक या ठिकाणी करता येत नाही आणि गॅस सिलेंडर भाजपाच्या केंद्र आणि राज्य सरकारने महाग करून टाकलेला आहे. आमच्या आया बहिणींचं कमरडं या ठिकाणी मोडून टाकलेलं आहे आणि म्हणून या ठिकाणी आम्ही आज वरणगाव नगरीमध्ये या ठिकाणी आलो आणि वरणगाव नगरीमध्ये आज आमचं प्रचंड स्वागत सर्व वरणगावच्या आया बहिणींनी, मतदारांनी, नागरिकांनी मोठ्या प्रचंड संख्येने या ठिकाणी केलं. एकीकडे धनशक्ती आहे, पैशाच्या बळावरती तुम्ही डॉक्टर लोणीकर आणि आमदार संजय सावकारे पैशाच्या बळावरती महाराष्ट्रातून महाराष्ट्रातले लोकही गर्दी जर केली आणि तुम्ही रोजंदारी दिली मतदारांना तर लाखोंच्या संख्येने या ठिकाणी गर्दी होऊ शकते. परंतु या ठिकाणी आमच्या सोबत जे आहेत, आम्ही कुठल्याही पद्धतीचं या ठिकाणी लोकशाहीला कलंकित करू इच्छित नाही. संविधानाने दिलेला नागरिकांना एकशे चाळीस कोटी जनतेला मताचा अधिकार तो सुद्धा आम्ही कलंकित करू शकत नाही. म्हणून या ठिकाणी आम्ही सर्वांना जे आहे वोट भी दो नोट भी दो आणि आशीर्वादही द्या अशा पद्धतीने आम्ही सगळ्या मतदारांपर्यंत या ठिकाणी जातोय. मागच्या वेळेस काय झालं वरणगावमध्ये आपण सर्वांना माहिती आहे. केंद्रीय मंत्री नरेंद्र मोदीच्या मांडीला मांडी लावून बसणारी स्मृती इराणी हिने माझ्या विरुद्ध या वरणगाव नगरीमध्ये रा ओपन जीप रॅली घेतली, सभा घेतली. अनेक मोठमोठे विरोधी पक्ष नेत्यांनी दहा दहा सभा घेतल्या, तरी देखील या वरणगावच्या पन्नास हजार लोकांनी भुसावळची नगरसेविका आणि वरणगावच्या माजी पंचायत समिती सदस्या पुष्पा जगन सोनवणे यांना पन्नास हजार लोकांनी निवडून दिलं. हे उपकार मी वरणगावकरांचे कधीही मरेपर्यंत विसरू शकत नाही. त्यावेळेस आम्ही प्रचंड विकास केला. विधवा बायांपासून तर शेतकऱ्यांपर्यंत बी बियाणं, शेतीची अवजारं, मोठ्या प्रमाणामध्ये शिलाई मशीन असं प्रचंड वाटप करून विकास केला. परंतु वरणगावचे किती हाल आहे. वरणगावचा माणूस बोदवडला जातो. रजिस्टर ऑफिस जे आहे वरणगावचं बोदवडला, डीवायएसपी ऑफिस वरणगावचं मुक्ताईनगरला.
अरे वरणगावमध्ये तुम्ही आमदार असताना पंधरा पंधरा वर्ष तुम्ही आमदार आहेत आणि पंधरा वर्षामध्ये पंधरा पंधरा दिवसानंतर वरणगावच्या लोकांना पाणी मिळतं. रस्ते चांगले नाही, विजेच्या बाबतीत बोमाबोम आहे, पाण्याचा प्रश्न अत्यंत गंभीर आहे, परंतु पाण्याचा प्रश्न सोडवण्यामध्ये विद्यमान आमदार संजय सावकारे नापास झालेले आहेत. आणि म्हणून या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आमदार बीजेपीचे संजय सावकारे यांना या ठिकाणी जनता नापास करणार आहे. कारण की आम्ही वरणगावमध्ये रेल रोको आंदोलन केलं निवडणुकीच्या वीस पंचवीस दिवसाआधी. या ठिकाणी तुम्ही वल्गना केली होती की मोठमोठ्या गाड्या आम्ही ट्रेन या ठिकाणी थांबू, एकही ट्रेन तुम्ही थांबू शकले नाही. कोरोनाच्या काळापासून तर आतापर्यंत एकही ट्रेन थांबू शकले नाही. वरणगावमध्ये प्रचंड समस्या आहेत. या वरणगावच्या लोकांचे प्रश्न या ठिकाणी सुटलेले नाहीत. वरणगावच्या लोकांना कोर्टात जावं लागतं भुसावळला, वरणगावच्या लोकांना काही जायचं असेल तहसील ऑफिसमध्ये जावं लागतं भुसावळला. परंतु वरणगाव एवढी मोठी बाजारपेठ असताना देखील या वरणगावच्या जनतेचे प्रचंड हाल आहे. आणि डॉक्टर लोणीकर जिवंत माणसांना मेडिकलच्या माध्यमातून या ठिकाणी वैद्यकीय व्यवसायाच्या माध्यमातून या ठिकाणी लूट सुरू आहे. लोक या ठिकाणी म्हणतात हॅलो हॅलो डॉक्टर आहेत का, तर म्हणे डॉक्टर ओपीडी मध्ये आहे. हॅलो हॅलो डॉक्टर आहेत का, तो डॉक्टर इमर्जन्सी पेशंट आलाय त्या ठिकाणी तो ओपीडी मध्ये स्वतःला कोंडून बसलाय. हॅलो हॅलो डॉक्टर आहेत का, तर डॉक्टरांना वेळ नाहीये. आणि वरतून डॉक्टर म्हणतात की रुग्ण सेवा ईश्वर सेवा. अहो कोरोनाच्या काळामध्ये तुम्ही या ठिकाणी रेमडेसिवीर पन्नास हजाराला विकलं, तीस हजाराला विकलं, वीस हजाराला विकलं. दररोज तुम्ही या ठिकाणी जे रक्त पिपासू म्हणून रुग्णांची या ठिकाणी सेवा करण्याऐवजी अव्वाचे सव्वा बिल डॉक्टर लोणीकर त्यांना देतात. जिवंत रुग्णांना या ठिकाणी न्याय देत नाही. अरे मेलेले जे माणसं असतात त्यांचे डेड बॉडी या डॉक्टर लोणीकरचं नाव मी जे नामांतर केलेलं आहे डॉक्टर लोणीकर ठेवलेलं आहे. कारण का तर मैताच्या टाळूवरचं लोणी खाणारा लोणीकर डॉक्टर लोणीकर. त्याच्यामुळे या ठिकाणी जे आहे डॉक्टर लोणीकर कोणाला भेटत नाही. अहो कधी कोणत्या महापुरुषांच्या जयंतीमध्ये नाही, कोणाच्या सुखदुःखामध्ये नाही, कोणाच्या लग्न समारंभामध्ये नाही. डॉक्टर लोणीकर या ठिकाणी भुसावळ विधानसभा मतदारसंघामध्ये कधीच कुठे दिसत नाही. मनोरुग्णसारखी अवस्था डॉक्टर लोणीकरची आहे. डॉक्टर लोणीकर यांना फक्त सातशे मतं मिळणार आहेत, सातशे मतं. काँग्रेसच्या वतीने दोन हजार चौदाला विधानसभेचे मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी तिकीट दिलं पुष्पा जगन सोनवणे यांना. आम्ही ते जे आहे त्यावेळेस काँग्रेसच्या लोकांनी साथ दिली नाही. दोन हजार एकोणावीसला शरद पवार, अजित पवार यांनी मला फोन करून बोलवलं, तिकीट दिलं. संतोष चौधरी जे आहेत माझे मित्र, त्यांनी या ठिकाणी गद्दारी केली. डॉक्टर मानवतकरला आम या ठिकाणी अपक्ष उभं केलं. हे जे लोक आहे राष्ट्रवादीचं तिकीट देतात, काँग्रेसचं तिकीट देतात, मात्र मतदान करत नाही, गद्दारी करतात. आणि वरणगावमध्ये गद्दारी झाली, भुसावळमध्ये गद्दारी झाली. म्हणून मी या ठिकाणी ठरवलं की बहुजनों की सरकार, संविधान का राज, शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, कामगारांचा राज. हे देवेंद्र फडणवीस आले उप- गृहमंत्री, त्यांच्या सभेमध्ये आमदार संजय सावकारे वीज, रस्ते, पाणी, बेरोजगारांना रोजगार, घामाला शेतकऱ्यांचा दाम, हा शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, कामगार, बेरोजगारांच्या प्रश्नावर बोलले नाही. मुस्लिमांना टार्गेट करणारे, हिंदू मुस्लिमांमध्ये दंगली करणारे भाषण गृहमंत्री देवेंद्र फडणवीसच्या समोर या विद्यमान आमदार संजय सावकारेंनी केलं. म्हणजे या ठिकाणी हे जे आहे, हे काय करतायत? ईश्वर, अल्लाह, गॉड, भगवान, देवी देवता आम्ही सगळ्यांना मानतो, पण हे काय करतायत? धर्माच्या नावावरती नफरत पसरवतायत. पण हमको नफरत नहीं चाहिए, हमें रोजगार चाहिए. हमें नफरत नहीं चाहिए, हमें रास्ते चाहिए. हमें नफरत नहीं चाहिए, हमें पानी चाहिए. हमें नफरत नहीं चाहिए, वरणगांव शहर का सर्वांगीण विकास चाहिए. हमें नफरत नहीं चाहिए, ये वरणगांव की जो माँ बहन है उनको हमको पानी चाहिए. हमें नफरत नहीं चाहिए. सगळे घराघरामध्ये धर्म मानतात, मनामनामध्ये देवी देवता मानतात. तुम्ही काय आम्हाला धर्म शिकवणार आहात? म्हणून यांच्याकडे मुद्दे नाही आहे, धर्माच्या नावावरती नफरत पसरवत आहेत. म्हणून आम्ही ठरवलं आहे की निवडून येणारच. आणि वरणगावमध्ये जे जसं वरणगावकरांनी आम्हाला निवडून दिलं पंचायत समिती सदस्य म्हणून, तशा पद्धतीने यावेळेसही आम्ही आमदार होऊ आणि जनतेच्या आशीर्वादाने होऊ. तेव्हा वरणगावकरांनी असंच प्रेम कायम ठेवावं. तुमचे कोणती अडीअडचणी समस्या असो, तीनशे पासष्ट दिवस आणि चोवीस तास जगन सोनवणे वरणगावकरांचा होता, आहे आणि मरेपर्यंत राहील. आमदारांनी या ठिकाणी एक चांगलं काम केलेलं आहे. कोणतं चांगलं काम केलेलं आहे? त्यांचे जे चमचे, दलाल असतात, भडवे आहे, त्या लोकांना यांनी काय केलेलं आहे? कॉन्ट्रॅक्टर बनवलेलं आहे. या लोकांना ठेके दिलेले आहे. कोणाला? त्यांचे चमचे दलालांना ठेके दिले, त्यांना मालदार केलं, त्यांना पैसेवाले केलं. गरीब दिसत नाही तुम्हाला? अरे, हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, शीख, ईसाई, बौद्ध याच्यामध्ये बेरोजगार आहेत ना. तेली, माळी, कोळी, कुणबी, धनगर, न्हावी, धोबी, सुतार, सोनार, कोष्टी, लेवा पाटीदार, S C, S T, N T, O B C, शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, कामगार, बहुजन समाज याच्यामध्ये गरीब आहेत ना. या तरुण पोरं आहेत ना, बेरोजगार आहेत ना. त्यांना का तुम्ही कॉन्ट्रॅक्टर बनवलं नाही? त्यांना का तुम्ही ठेके दिले नाही? तुमचे तलवे चाटणाऱ्यांना आमदार ठेके देतात, बाकीचे लोक ठेके देतात. हे चित्र बदलावं लागणार आहे. मी जर आमदार झालो तर वरणगावच्या आणि भुसावळच्या आणि विधानसभा मतदारसंघातल्या बेरोजगार तरुणांना काम देणार आणि ठेके देणार, हे माझं वचन आहे. आणि निवडून फक्त जगन सोनवणेच येणार आणि पाणी, रस्ते, वीज आणि रोजगार मीच देणार. जय वरणगाव.